देशी कोंबडी की DP cross? फायदा कुठं आणि फसवणूक कुठं हे शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय समजणार नाही. तुम्हाला वाटतं देशी कोंबडी म्हणजे दर्जा आणि DP cross म्हणजे फक्त कमाई. पण थांबा, जर हे पूर्ण ऐकलं नाहीत तर तुम्हाला नुकसान होऊ शकतं. देशी कोंबडीबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. देशी कोंबडी आपल्या आजीबाईंचा अभिमान. दरवर्षी 80 ते 120 अंडी. मांसाला गावरान चव, लोकल मार्केटमध्ये भारी मागणी. रोगप्रतिकारशक्ती प्रचंड, चारा कमी लागतो. किंमत वाढलेली, 500 ते 800 रुपये सहज मिळते. तोटा, वाढीचा वेग कमी, अंड्याचं उत्पादन मर्यादित. DP क्रॉसबद्दल आता माहिती जाणून घेऊया. DP cross आधुनिक काळातली चालती जबरदस्त जात. दरवर्षी 250 ते 300 अंडी, 3-4 महिन्यात 1.5 किलो वजन. अंडी विक्रीसाठी सर्वोत्तम. रोगप्रतिबंधक शक्ती देशीपेक्षा थोडी कमी, पण व्यवस्थापनाने तग धरते. दरही चांगला, 250 ते 400 रुपयांपर्यंत सहज विक्री. धंद्यासाठी DP cross फायदेशीर. चवसाठी आणि लोकल दर्जासाठी देशी सर्वोत्तम. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, देशीचा दर्जा आणि DP क्रॉसची कमाई जर दोन्ही हाताळली तर तुमचं व्यवसायाचं रॉकेट थेट आकाशात. तुम्हाला कोणती जात जास्त फायदेशीर वाटते? कमेंट करून सांगा आणि फॉलो करा, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.